सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राम शेळके देऊळगाव राजाला शेळके साहेब आहेत, त्यांना प्लॉटवर पाणी बघायचं होतं आणि आपण यापूर्वी देखील देऊळगाव राजामध्ये काही पॉईंट दिले होते, प्लॉटवर दिले होते, शेतात दिले होते, विहिरीचे काही, बोरचे काही त्यांना पाणी मिळालं आणि शेळके साहेबांनी आपल्याला बोलवलं, त्यांना त्यांच्या प्लॉटवर आपण पाणी बघितलं. खूप कमी एरियाचा पाण्याचा एरिया आहे हा, तिकडे याच्या बाजूला. आणि तिथे मित्रांनो आपण त्यांच्या प्लॉटवर पाणी बघितल्यानंतर त्यांना जे पाणी मिळालं 3 इंचपेक्षाही जास्त खूप पाणी आहे. विशेष म्हणजे मेच्या 25-26 तारखेला त्यांनी काहीतरी हा बोर घेतलेला आहे 2024मध्ये आणि त्यांना बघा कसं पाणी मिळालं. आपण प्लॉटवर गेल्यानंतर पाणी बघितल्यानंतर जमीन स्कॅन केली. जमीन स्कॅन केल्यावर आपल्या लक्षात आलं की इथं कुठं पाणी आहे आणि त्यांना आपण तो पाणी पॉईंट तिथं घ्यायला सांगितला. बघा, शेळके साहेबांनी तो पाणी पॉईंट घेतल्याच्या नंतर त्यांना खूप छान पाणी मिळालं. बघा हे पाणी
बाबा पाणी पाणी चौकडे.
मित्रांनो, खूप पाणी लागलं इथं, प्लॉटवरलं पाणी हे. प्रयत्न आपण प्रामाणिकपणे करणार, तुमचा पॉईंट सक्सेस व्हावा यासाठी मन लावून प्रयत्न करणार, मन लावून पॉईंट काढून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार. मात्र सरासरी 80% शेत, 80 ते 85% शेत जमिनीमध्ये पॉईंट यशस्वी होत असतात. प्लॉटवर असो की जमिनीवर असो, शेतात असो, एक 15% पॉईंट फेल जाण्याची दाट शक्यता असते. हे आपण प्रत्येक पाणी बघणाऱ्याला अगोदरच सांगतो. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.